थांबतो का था। भगवान विष्णू आणि त्यांची पत्नी देव लोक आहेत खरे लक्ष्मी आणि विष्णू म्हणजे पण सांगा त्यांचं तरी कुठे मेळ जुळला ही तामसी लक्ष्मी वृत्तीनं आणि विष्णू सात्विक सांगा पत्रिका जुळल्याचे लक्षण आहेत काही शंकर भगवान आणि पार्वती पत्रिका जुळले का, का? नाही ते तामसी तर ही सात्विक पण मग बुद्धिबळाचा डाव दोघांनी खेळला आणि तो पुरुषांनी खेळायचा असो लक्षात ठेवा माझ्या बाजूची लेफ्ट साइड माझी इट इज युअर ड्युटी त्या दोघांनी काय केलं डोकं शांत राहावं म्हणून एक समुद्रात आणि एक हिमालयात थंडच थंड का नातं मेंटेन कराल पाहिजे <laughs> स्थान बदल केला का स्थानभू केला ह्या कारणासाठी आणि म्हणून तारेवाईक आणि नातेवाईक ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा दुवा पती पत्नी हे जरी मूळ नातं असलं या सगळ्या कुटुंबाचा डोलारा निर्माण होण्यासाठी तरी त्या मुळातलं अधिक महत्वाचा माणूस आहे तो पुरुष आहे ती बाई नव्हे खरंच सांगतो मी ही पुरुषांनी करायची गोष्ट आहे आता ते बोर्ड काढून टाका सुखी समाज आणि गृहिणी घराचं लक्षणपेक्षण निरोगी आणि विनोदी पुरुष हे समृद्ध कराचं प्रथम लक्षण असे बोर्ड लावायचं होते कारण पुरुषालाच ते शक्य आहे ही इज इन नॅचरल कोर्स ऑफ टाईम आर ऑल ग्रोन अप पीपल मेल इज अ डोनर अँड वुमन इज अ रिसिव्हर जो डोनर आहे ना त्यांनी सत्कार्य करायचं असतं रिसिव्हरकडे सत्कार्याला वेळ नसतो जी गोष्ट मूल वाढवण्यासाठी घडते तीच स्त्रियांच्या डोक्यातही घडत असते मूल होण्याची जी प्रक्रिया आहे तसंच घडतं गर्भाशयामध्ये विषय आतमध्ये घ्यायचा आपला विषय त्यात मिसळायचा तिसरा विषय तयार करायचा नऊ महिने मोठा करायचा आणि डिलिव्हर करायचा बरोबर <laughs> आहे <laughs> हेच मेंदूत घडतं स्त्रियांच्या नवीन टॉपिक आत घ्यायचा आपला टॉपिक त्यात मिसळायचा आपलं मत आणि तिसरंच टॉपिक बाहेर काढायचं <laughs> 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 आणि म्हणून या मालिका बघा सगळ्या एकही मालिकाने सासरा आणि जावई यांचं भांडण होईल <laughs> दोघही डोनर्स आहेत लक्षात ठेवा नॅचरल डोनर्स आहेत म्हणून हा शेवटी शरीर धर्मातूनच येणारा मानवी धर्माचा प्रवास आहे श्रोते असं काय करता आणि ते लक्षात आलंच पाहिजे याच्यात ना पत्नी म्हणून किंवा स्त्री म्हणून माझ्या बायकोची चूक नाही याच्यामध्ये मी त्याच्यावरती बुद्धिबळाचा डाव खेळला पाहिजे म्हणून सासू सुनेमधलं भांडण आहे ज्या मुलाला शहाणं करण्यासाठी मला पंचवीस वर्ष लागली त्याला हिनं पंचवीस मिनटात वेडा कसा केला असा तो सासूचा प्रश्न आहे त्याला उत्तर नाही आहे ना आणि म्हणून इंग्रजी लग्नपत्रिकेमध्ये प्रज्ञा वेड्स संजय असं दिसतो तो वेड शब्द मराठी आहे तो, तो इंग्लिश नाहीच आहे प्रज्ञांनी संजयला वेड लावलं त्या वेडिंग सेरेमनीला बाकीच्या वेड्याने या असं ते आहे सर आणि म्हणून जरी तुम्ही सुनबाईने सासू एक तर माल मी कपाशाखा नेहमी सांगतो की हा सासूबाई ना सासूबाईच म्हणा बस आई म्हणून हाक मारायचं आणि दोघी कन्फ्यूज <laughs> चांगलं नाही विषाची बाटली आहे त्याच्यात अमृत असं लेबल लावलं ते आतलं बदलणार आहे म्हणून तिथे जो स्त्रीवर्ग बसलेला आहे माझ्या मैत्रिणी सगळ्यांनी लक्षात ठेवा हा बुद्धिवाळचा डाव आहे तुम्ही खेळा आणि तुम्ही खेळत असता किती वेळा पुरुषांना कळत नाही की बायका पण गणिती डाव फेडायचा मी कॉम्प्युटरवरून उठत नाही माझी बायको सारखी बोंब मारत असते उठ मारायची आता बंद झाली समोरच्या विंगकडे तोंड करून स्वयंपाकघरातून पानं घेतले चला पानं घेतले चला छोटीशी बाब आहे घरामध्ये आणि मी चिडायचो तुला कल्पना आहे का मी काय काम करतोय परब परत ओढतोयच काय समोरच्या मी मध्ये ऐकू जाते काय हक्कले की तुला असं करून घरातलं वातावरण उगाच डिस्टर्ब करून नात्यामध्ये तरेवाईकता आणण्याच्या आई मी शांतपणे विचार केला आणि बुद्धिबाचा डाव केला एकदा तिने हाक मारली आणि मी त्याच वेळेला कॉम्प्युटर बंद केला आणि स्वयंपाकाला गेलो ती भाजी होती भाजी फोडणीच टाकत होती मी म्हटलं हे काय म्हणाले मला काय माहिती लगेच चाल मी ती पण गणितच खेळत असेल तर मग आपणही गणित खेळूया आणि बुद्धिबळाचा डाव मस्त अनुभव या शेवटी चौसष्ट चौको नाहीत श्रोते हो चौसष्ट चौदा विद्या चौसष्ट कला तेवढे चौकोन आहेत खेळा या बुद्धिबळाचा डाव आणि मग पुरुषांनी काय करतो एवढं सांगतो आणि मी थांबतो पुरुषांनी काय करायचं ॲज अ डोन आणि इट इज युअर रिस्पॉन्सिबिलिटी मी इट इज आवर रिस्पॉन्सिबिलिटी घरातलं वातावरण सर्वोत्तम ठेवण्याची जबाबदारी कुटुंब प्रमुख म्हणून पुरुषाकडेच असण्याचं प्रमुख कारण आहे मी ह्यांच्या बाजूने मुद्दाम बोलतो म्हणून ना यातल्या अर्ध्या मला दिसत पण नाही आहेत तिकडे कुठे आत याची जाऊ बाई त्यांचं पण गणित आहे तिथे का बसायचं ते इकडनं दिसणार नाही त्या दरवाज्यातून गेलेल्या लक्षात ठेवा पुरुषो आपली विचारसरणी गोलाकार ठेवा म्हणजे प्रॉब्लेम सुटतो वर्तुळ आहे सगळं वसुदैव कुटुंबक म्हणायचं असेल तर पुरुषांनी आपली विचारणी गोलाकार ठेवायची माझ्या दृष्टिकोनातून कोण घ्यायचाच नाही कोण घेतला की टोचतो फ्रॉम माय पॉईंट ऑफ व्ह्यू म्हणालाच की डिसअपॉइंट झालाच कोणतरी आणि वर्तुळाकार ठेवलं की मग प्रॉब्लेम येत नाही बायको टँजंट आई टँजंट असं सगळं कोणी अडतच नाही मधल्या वर्तुळावरती कुटुंब मस्त फिरत राहतं आणि मग ह्या नातेवाईक वर्तुळातून तरेवाईक जन्मालाच येत नाहीत आणि एकदा या वर्तुळातून तुम्हाला कळलं की अरे कोणी अडतच नाही आपल्याशी सगळं छान फिरतं आहे चक्र शेवटचा शब्द व्याख्यानाच्या शीर्षकातला आपल्याजवळ उपलब्ध होतो आणि तो आहे मनशांती धन्यवाद